तर समोर मंदिर आहे बघा, अंबिका मंदिर आहे. तर इकडे लाल दगडाचं बांधलेलं आहे वाटतं मला पूर्ण. तर इकडे लगीन घर आहे वाटतं, नारळाचे झाडं वगैरे आहे त्या बंगल्यावर पुढे. तर इथे अंबिका मंदिर आहे. तर या इकडचा पण परिसर असा आहे. तर बघा भारी वाटतंय हे. इकडे पण असं गार्डन वगैरे आहे वाटतं, पण मालकीचं गार्डन आहे हे, सार्वजनिक नाही. तर हे अंबिका मंदिर आहे अंबकचं. तर इथे बघा लोक नारळ वगैरे फोडतात. आणि हे मंदिर खूप छान आहे. तर चप्पल काढते नंतर देवाच्या दर्शनाला जात आहोत आम्ही. अंबिका मंदिर आहे. तर इथे पहिलं काय उंबऱ्यावरती, नंतर इथे गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. तर इथे बघा कासव आहे, कासवाचं पण दर्शन घेत आहोत. तर हा अंबिका मंदिर आहे. तर अंबिका मंदिर आहे हे. खूप छान वातावरण, शांत वातावरण आहे. तर ही बघा माता आहे. माता कशी नवीन साडी वगैरे आहे तिला, गाभारा आहे. मला वाटतं अंबिका हे नाव, अंबक हे नाव अंबिका या नावावरूनच पडलं असावं. कुंकवा पण भरपूर आहे बघा, कुंकवाचा हळदी कुंकवाच्या वाट्या भरपूर अशा मोठ्या आहेत. इथे पण लक्ष्मीचे पादुके आहेत. तर हा महिना आहे मार्गशीर्ष महिन्यातील. तर किती छान गार वाटते बघा. मंदिराची रचना पण खूप छान आहे, अशी आहे. वरचं छत वगैरे भरपूर काही छान आहे इथे बघण्यासारखं. तर ही बघा गाव मंदिराची रचना खूप भारी आहे. हे स्तंभ पण आहेत. मला वाटतं ही मूर्ती स्वयंभू आहे की काय असं वाटतंय मला. दादा, ही मूर्ती स्वयंभू आहे की स्थापनिक आहे? स्थापन केलेलं आहे का स्वयंभू आहे?
बघितलं नाही आम्ही, बघितलं पुजारी.
नाही ना, बर. हा, कोण तर बघू, काय माहित नाही त्यांना पण अजून.
चिमण्या बघा कशा येऊन दाणे टेकतात. हा बघा, या चिमण्या गेल्या, उडून गेल्या. तरी मंदिराचा असा परिसर आहे. आता ही स्वयंभू आहे का स्थापिका आहे काही माहीत नाही. तर इथं खूप गर्दी चाललेली आहे. तर खूप छान वाटतंय असं हे. तर पाया वगैरे पडून झालं. इथे अगरबत्तीचं इकडे ठेवलेलं आहे. या मंदिरापासून इकडे बाजूला ठेवलेलं आहे बघा. अंबक या गावाचं नाव आहे. तर इथे अगरबत्ती लावली जाते, गाभाऱ्यामध्ये नाही. तर गाभाऱ्यामध्ये बघा किती छान असे चिन्ह पण कोरलेलं आहे. असे काय आहे काय माहीत नाही आपल्याला. आणि ते बघा या गाभाऱ्यामध्ये असे नक्षी पण आहे, तिकडे पण आहे. तर आपण विचारू पुजारी ताईंना.
पाया ठेवती पुन्हा काय उद्या सकाळी.
पुजारी दादा, ही मूर्ती स्थापिका आहे का स्वयंभू आहे?
ह्याच्यातला स्वयंभू.
स्वयंभू आहे बघा, ही स्वयंभू आहे.
हे वाढवायचं आहे काय जरा? मग वाढवूया.
ही बघा स्वयंभू आहे अंबिका
थोडा कट्टे आहे ना, तिथं वाढवलं जरा.
देवीची मूर्ती. तर चला आपल्याला आता खूप छान वाटतंय आता असं येऊन. जाऊ दे, असं बाहेर आलं तर देवांचं दर्शन गावतं स्वयंभू मूर्तीचं. म्हणजे प्रत्येक जे देव इथे येऊन गेलेले आहेत, इथे आपल्याला यायला गावलेलं आहे. तर भारी वाटतंय. तर हे पूर्ण परिसर तर दाखवलेला आहे. बाहेरचं वातावरण हे असं आहे. चला आता गाभाऱ्याच्या बाहेर जाऊ आपण जरा. तर इथे बाजूला पण आंब्याचं वगैरे आहे. ही इथे पण अशी झाडं आहेत. ह्याला काय म्हणतात मला आता आठवत नाही, पण दीपमाळा वगैरे असं काहीतरी म्हणतात याला. तर या दीपमाळा पण आहेत, दोन आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे. आणि या मंदिराची रचना बघा अशी अशा प्रकारे आहे. जे गावी राहतात ते त्यांच्यासाठी काही नॉर्मल आहे. तर गणेशजी रिद्धी सिद्धी आहेत मला वाटतं वरती. तर सिंहाच्या पण दोन बाजूला दोन रक्षक आहेत. असं खूप छान मंदिर आहे या गावचं. तर या भेट द्या कधी आला तर या गावी. तर बघा ह्यांनी नारळ घेतलेला आहे, देवीला नारळ फोडायचा आहे. पण इथे सगळं असं, तर अगरबत्ती पण त्यांनी घेतलेली आहे देवीला फोडायला नारळ. तिथे आहे अगरबत्ती लावायला. पहिलं ही खोलून आणा नारळ फोडायला त्या पैसे. तर स्वयंभू मूर्ती आहे, पुजारी ताई आहे त्या दोन.
15 रुपयाचं नारळ 25.
तर इथे बत्ती पण लागलेली आहे. बघा, ही मंदिराच्या बाजू बाजू आहेत. खूप असं छान आहे. लाल मातीमध्ये म्हणजे लाल दगडामध्ये बनवलेलं आहे. कुठे गेले? विषय पण प्राथमिक शाळा आहे मंदिराच्या बाजूला. तो बघा, इकडे शेती वगैरे आहे. पाठीमागचा भाग आहे हा. ह्या साईडला शेती, घरं आहेत.